नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 6वी विषय सामान्य विज्ञान पहिला पाठ नैसर्गिक संसाधने हवा, पाणी व जमीनचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहिली रिकामी जागा आहे, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब किरणे शोषून घेतो. उत्तर, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी अतिनील किरणे शोषून घेतो. दुसरी रिकामी जागा आहे, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण टिंबटिंब टक्के साठा उपलब्ध आहे. उत्तर, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण 0.3% साठा उपलब्ध आहे. तिसरी रिकामी जागा आहे, मृदेमध्ये टिंबटिंब व टिंबटिंब घटकांचे अस्तित्व असते. उत्तर, मृदेमध्ये अजैविक व जैविक घटकांचे अस्तित्व असते. प्रश्न 2, असे का म्हणतात? त्यामधील पहिला प्रश्न आहे, ओझोन थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. उत्तर, सूर्यापासून येणारी हानिकारक अतिनील किरणांना ओझोन वायूचा थर शोषून घेतो. त्यामुळे हे अतिनील किरण पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचू शकत नाहीत. पृथ्वीवरच्या सर्व सजीवांचे त्यामुळे संरक्षण होते. म्हणून ओझोन थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे असे म्हणतात. 2. पाणी हे जीवन आहे. उत्तर, सर्व सजीव जगण्यासाठी पाण्यावर अवलंबून असतात. वनस्पतीतील रसद्रव्य आणि प्राण्यांचे रक्त यांतही पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. पाण्याशिवाय सजीव जगू शकणार नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. 3. समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. उत्तर, समुद्राच्या पाण्यात अनेक जलचर असतात. यांपैकी काही मासे, शिंपले, कालवं, कोळंबी, शेवण, खेकडे असे जलचर हे अन्न म्हणून खाल्ले जातात. समुद्राच्या पाण्यापासून मीठ, आयोडीन व इतर काही खनिजेही मिळवली जातात. मासेमारी करणाऱ्या लोकांचे समुद्र हे उपजीविका करण्याचे साधन आहे.
प्रश्न 3. काय होईल ते सांगा. त्यामधील पहिला आहे, मृदेतील सूक्ष्मजीव नष्ट झाले. उत्तर, मृत वनस्पती आणि प्राणी यांच्या अवशेषांचे विघटन मृदेतील सूक्ष्मजीव करतात. तसेच काही सूक्ष्मजीवांमुळे खडकांचा अपक्षय होतो. जर मृदेतील सारे सूक्ष्मजीव नष्ट झाले तर विघटन आणि अपक्षय या दोन्ही प्रक्रिया थांबतील. 2. तुमच्या परिसरात वाहने व कारखान्यांची संख्या वाढली तर? उत्तर, वाहनांतील जीवाश्म इंधनांच्या ज्वलनाने हवेत अनेक घातक घटक सोडले जातात. Nitrogen dioxide, sulphur dioxide, carbon dioxide आणि कार्बन मोनॉक्साईड अशा विषारी वायूंमुळे पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. 3. पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला तर? उत्तर, पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला तर कोणताही सजीव जगू शकणार नाही. सर्व वनस्पती आणि प्राणी पाण्याअभावी मरून जातील. प्रश्न चौथा. सांगा मी कोणाशी जोडी लावू? गट अ. 1. Carbon dioxide, 2. Oxygen, 3. बाष्प, 4. सूक्ष्मजीव. गट ब. 1. मृदेची निर्मिती, 2. पाऊस, 3. वनस्पती व अन्न निर्मिती, 4. ज्वलन. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत कार्बन डायऑक्साईड वनस्पती व अन्न निर्मिती, ऑक्सिजन ज्वलन, बाष्प पाऊस आणि सूक्ष्मजीव मृदेची निर्मिती. प्रश्न 3. नावे लिहा. त्यामधील पहिला आहे जीवावरणाचे भाग. उत्तर, जीवावरणाचे भाग आहेत वनस्पती व प्राणी. 2. मृदेचे जैविक घटक. मृदेचे जैविक घटक आहेत सूक्ष्मजीव, कीटक, घुशी, उंदीर. 3. जीवाश्म इंधन. उत्तर, रॉकेल, डिझेल, पेट्रोल. 4. हवेतील निष्क्रिय वायू. Helium, neon, krypton, xenon, argon. 5. ओझोनच्या थरास घातक असणारे वायू. उत्तर, क्लोरोफ्लोरोकार्बन व कार्बन टेट्राक्लोराईड. प्रश्न 6. चूक की बरोबर ते सांगा.
त्यामधील पहिला आहे, जमीन आणि मृदा ही एकच असते. उत्तर चूक. 2. जमिनीखाली असणाऱ्या पाण्याच्या साठ्याला भूजल असे म्हणतात. उत्तर बरोबर. 3. मृदेचा 25 सेमी जाडीचा थर तयार होण्यास सुमारे 1000 वर्ष लागतात. उत्तर चूक. 4. रेडॉनचा वापर जाहिरातींसाठीच्या दिव्यांत करतात. उत्तर चूक. प्रश्न 7. पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, मृदेची निर्मिती कशी होते हे आकृती काढून स्पष्ट करा. उत्तर, मृदेची निर्मिती नैसर्गिक प्रक्रियेतून होते. ऊन, वारा, पाऊस यामुळे उष्णता, थंडी आणि पाण्याचा मारा खडकांवर होतो. यामुळे मूळ खडकाचा अपक्षय होतो. खडकापासून खडे, वाळू आणि माती निर्माण होते. मातीत असणारे सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आणि कृदंत प्राणी खडकाच्या अपक्षयास मदत करतात. जमिनीवर असलेल्या झाडांची मुळे देखील अधिक अपक्षय घडवून आणतात. या सर्व घडामोडीमुळे मृदेची निर्मिती संथ गतीने होते. 2. पृथ्वीचा सुमारे 71% भाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता का भासते? उत्तर, पृथ्वीवरचा सुमारे 71% भूभाग जरी पाण्याने व्यापलेला असला तरी त्यातले 97% पाणी खारट समुद्र आहे. पिण्यासाठी किंवा शेतीसाठी आणि दैनंदिन वापरासाठी हे पाणी उपयुक्त नाही. तसेच गेल्या काही दशकांत लोकसंख्येच्या भरमसाठ वाढीमुळे पाण्याची गरजही वाढली आहे. जागतिक तापमानवाढीमुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. 3. हवेतील विविध घटक कोणते? त्यांचे उपयोग लिहा. उत्तर, हवेतील विविध घटक nitrogen, oxygen, carbon dioxide, nitrogen dioxide, sulphur dioxide हे वायू, अर्गॉन, हेलियम, निऑन, क्रिप्टॉन आणि झेनॉन हे निष्क्रिय वायू, बाष्प, धूर, धुके, धुरके असे घटक आढळतात. तर त्यांचे उपयोग आहेत. ऑक्सिजन सर्व सजीवांच्या श्वसनासाठी आवश्यक असतो.
प्रकाशसंश्लेषण प्रक्रियेसाठी वनस्पती कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात, तर अर्गोन विजेच्या बल्बमध्ये वापर होतो. झेनॉनचा उपयोग फ्लॅश फोटोग्राफीमध्ये होतो, तर खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी नायट्रोजनचा वापर करतात. 4. हवा, पाणी, जमीन ही बहुमोल नैसर्गिक संसाधने का आहेत? उत्तर, हवा, पाणी व जमीन या तिन्हींकडून पृथ्वीवरील सजीव जिवंत राहण्यासाठी विविध घटक मिळतात. सजीव सृष्टीच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊन ती टिकण्यासाठी याच घटकांची आवश्यकता असते. हवा, पाणी आणि जमिनीकडून हे घटक नैसर्गिकरित्या मिळतात. म्हणून जमीन, हवा, पाणी, जमीन ही बहुमोल नैसर्गिक संसाधने आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.